मित्रांनो बघा. आणि हे पहा इकडे ह्या सरीला पाणी लावलेलं आहे आपण. हे पहा सरीला पाणी चालू आहे आपल्या कपाशीला खूप पाणी देणं चालू आहे. या मित्रांनो लाईव्हला पाऊस पाहिजे आम्हाला, पावसाची गरज आहे मित्रांनो. बोला सर्वांनी. हे बघा पाणी चालू आहे आपल्या कपाशीला खूप. सध्याच्या घडीला खूप ऊन पडलेलं आहे. हे पहा ऊन दिसतं तुम्हाला. बोला सर्वांनी, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो. बघा कपाशी कशी आहे, खूप आभाळ आलेलं आहे इकडून. हे पहा ह्या भागात आभाळ आलेलं आहे. बोला सर्वांनी, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला. वरती एक एक माणूस एक आलेला आहे सदस्य. धन्यवाद भाऊ, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आमच्या वेळातला वेळ काढून आल्याबद्दल तुम्ही आमच्या लाईव्हला आभारी आहे आम्ही. लाईक तरी करून जा. हे बघा मित्रांनो आभाळ कसं आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. बोला, वेळातला वेळ काढून आल्याबद्दल तुम्ही लाईव्हला आमच्या. आज पाऊस येणारच आमच्याकडे, याच्यात काही वाद नाही आहे. बोला सर्वांनी, लाईक करा. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक तरी करा, चॅनलला सबस्क्राईब तरी करा मित्रांनो. बोला, वरती तिघ जण आलेले. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. कशी कपाशी सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. खूप आभाळ आलेलं आहे इकडून या भागात मित्रांनो. पाऊस येणारच आज आमच्याकडे, त्याच्यात काही वाद नाही आहे.
बोला. नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार ताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई. बघा बघा कसं आभाळ आलेलं आहे आणि कपाशीला सध्याच्या घडीला कपाशीला पाणी चालू आहे ताई. लाईक करा ताई, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हो का ताई, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई म्हणतात छान आहे कपाशी शेती. ओके ओके ताई, धन्यवाद ताई. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती सात जण आलेले. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं ताई, काय नाही बोला. पाऊस येणार आता आमच्याकडे. वारं सुटलेलं आहे, आता पाऊस आलेलाच आहे, जवळ जवळ आलेलाच आहे. मित्रांनो थोडाफार तरी पाऊस येणार ताई आमच्याकडे आता. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. वरती पाच जण आलेले. बोला. हे पहा कसं वारं सुटलं, खूप वारं सुटलेलं आहे आमच्याकडे आता. आणि पाऊस हे पहा धारा आलेल्या आहे पावसाच्या. पाऊस येणार आता काही वेळामध्ये. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. पहा मित्रांनो कसं वारं सुटलेलं आहे. आमच्याकडे पाऊस आला यायला लागला की वारं आमच्याकडे सुट्टच बाबा, याच्यात काही शंभर टक्के हे ताई. आता पाऊस येऊन राहिला. जय जवान जय किसान मित्रांनो, भेटूया उद्या, नाही तर संध्याकाळच्या लाईव्ह घेऊया. पाऊस आलेला आहे आमच्याकडे. बोला मित्रांनो.